नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 3 डिसेंबर 2024. आज महाराष्ट्रात कापसाला काय दर मिळतोय पाहूयात मित्रांनो लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे उमरेड, आवक आलेली आहे 1146 क्विंटल. जास्तीत जास्त दर मिळाला 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7140 रुपये. पुढील बाजार समिती आहे मारेगाव, आवक आलेली आहे कापसाला 2511 क्विंटलची. कापसाला जास्तीत जास्त दर मिळाला 7070 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 6970 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आलेली आहे 60 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7200 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये. पुढील बाजार समिती आहे नंदुरबार, आवक आलेली आहे 960 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7105 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7050 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये. आणि शेवटची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली आहे 4000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर चालू आहे 7200 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.